कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते आहे. लोटे येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे महाराज पुन्हा एकदा गंभीर आरोपांच्या घेऱ्यात अडकले आहेत. 2 दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीनं विनयभंगाची तक्रार दाखल केल्यानंतर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. आता याच गुरुकुलातील आणखीन एका अल्पवयीन मुलीनं कोकरे महाराज यांच्यावर लैंगिक अत्याचाराचा गंभीर आरोप केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे महाराज, त्यांचे सहकारी शिक्षक प्रितेश कदम तसेच पीडित मुलीची आत्या अशा तिघांविरुद्ध खेड पोलिसांनी कठोर कलमांखाली गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऑक्टोबर 2024 ते जून 2025 या कालावधीत गुरुकुलात धार्मिक शिक्षण आणि साधनेच्या नावाखाली पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या घटनेत इतर आरोपींचा देखील सहभाग असल्याचे मुलीने सांगितले आहे. अनाथ आणि निराधार मुलींना शिक्षण देण्याचा दावा करणाऱ्या गुरुकुलात अशा अमानुष घटना उघड झाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतो आहे. अध्यात्माच्या नावाखाली चाललेल्या गैरकृत्यांची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या प्रकरणानं संपूर्ण समाजाला हादरवून सोडलाय.